बाई नमस्कार.
अहो नमस्कार.
काय तुमचं?
तमाशा मंडळ.
वा तमाशा वाली नार तमाशा कोणाचा?
रतन भाऊ नगर देवळेकरांची चिरंजीव सोमनाथ भाऊ नगर देवळेकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ.
Wow, it's all right, great. This is my हा no दादा no ladies my. ती बाई ना येत नाही जात नाही आले ताई अक्का याले याले ताई मी याले इंग्लिश भाषा नहीं येती, मेरे को इंग्लिश भाषा पूरी येती अक्का.
येतच नाही जातच नाही, काय अक्का न बाक्का करू राहिला. आ
इसको हिंदी भाषा भी नहीं येती, मेरे को बट्टी हिंदी भाषा भी येती, इंग्लिश भाषा भी येती.
आ
त्यासना माहिती प्रोफेसर केला होता.
प्रोफेसर नहीं फेकल होता. तो भाई तुम्हारा तमाशा रतन भाऊ का है, हम देने देना को आयल है, देना देना को आयल है.
बेना ऐसा है क्या?
तुम्हारे में कितना बाया है?
दहा.
दहा बाया है.
हा.
आणि लेडीज तेरी माई का टकलिया. लेडीज में ने बाई में फर्क होता है.
ये कौन है?
ये ये टकलिया है.
ये टकले है तो फिर ये कौन है?
हाँ अरे मना बी पत्र मुली झाले टाकणार जाते महिनाभर मग टाकायचं ते. हा तर बाई किती
अहो मी बघत होते, तुम्ही लांबून कार्यक्रम बघत होते.
आहे ना, आम्ही बी पाहिले म्हणजे तुमची तमाशा हजेरी पाहिली तुमची थोडीशी.
काय असं आहे का?
बाय किती सांगा,
मला काहीच नाही दिसलं, दुसरं काहीच दिसलं नाही, फक्त तुमच्या दोघांची वरती असलं काही टकली दिसली फक्त लांबून.
हे दिसलं तुम्हाला, ते नाही दिसलं का?
हा काय?
या आमचं अंग कपडे वगैरे दिसले नाही का?
अरे बाबा ती चमकू राहिली होती तिथून.
हा आम्ही नखपालिश लायले झाले.
हा का?
काय अक्का काय चावेल बाया कितले आहे?
दहा बाहेर.
दहा आहे का? दहा आणि दहा बाया आणा ना.
अहो तुम्ही बघून घ्या.
या देत का बाया?
काय
कालू भाऊ माग अण्णा दादा मागणा चालले तमाशा आणा होता साला या लबाड बोलतस तुम्ही बाई ना, तुम्ही नालायकपणा करता साला बेना लेवा बेना लेवासाठी आम्हाला काय बी तोंड ताणतस तुम्ही.
असं कसं काय हो?
आमना मग असं शेण तसं शेण आणि लोसण बी धावतो ते झाला तुम्ही. हा मागला झाले तमाशा ना.
कोणाचा होता? कोणाचा होता?
शीतल भुई नारायणगावकर.
शीतल हुई, कल्पना हुई आणि सुशी हुई पण होती.
हा नारायणगाव सुशी भुई या नारायणगावकडे होता.
हा
हा बाई पंधरा बाय बोली करी आणि आमना पांढरीना नियम शे, आमना पांढरी मग पंधरा बाय नाचाले पाहिजे, नाही तर पाणी नाही पडत,
असे का? काय मग काय होतं? पाणीच पडत नाही.
पाणी पडत नाही.
हो
हा बेने बिने ठेवली घ्या गावमा तमाशा ना हाजरी मग बाराच बाया आणि मग काय तो वीस रुपया देस तो बी काय देस लोक खावी घ्या आणि यान मायले गोडाला येते ना लोक खराब राहतात.
असं आहे का? हा बरोबर. बाराच होत्या. बरोबर आहे. हा
चांगला नाही आई. मन मायले तरी गोडा लायती ना.
हा
यसने मायले तर दर्जाल बांधेल होती.
दर्जा दर्जाले पण होता, दर्जाले दर्जाले मागडा होते. तर बाई तसं बी नका आणू. आम्ही बोललो त्या मालकले, का रे भाऊ आज रिमोटच्या गावाला बोलत ना मालक जोडी घेऊ, तो पेना देताना एक रुपया कमी करा नाही.
बरोबर. कमी कराली हा ना.
पंधरा बायाची बोली करी, तीन बाया खताचे.
तीन कते
तो म्हणे अण्णा तीन बाया आजारी, तर लबाड बोलत साला तू. माऊ भाऊन मी आमले काही चैन पडे नाही.
आम्ही दोन्ही जण
मग आम्ही रावटी मग घुसलो तर त्या झोपडीमध्ये तीन बाया आहेत ना.
गा बनवत्या
माय ना चला गंदा मंदा टकली ना गर्भधर गर्भधरेली होती, गर्भधर होती.
हा गर्भधर
तर बाई तसं बी नका आणू, नाही तर मग काय आजी सोडा, तगतराव सोडा, बारा गाड्या सोडा,
आणि तिथल्या जाणारच फिरा.
डिलिव्हरी करत फिरा रात्री बाई ना नाचल ना. बाई तुम्ही आम्हाला दोन चार गाणे.